विधानसभाच्या निवडणुकीच्या धामधुमीत इचलकरंजीतील विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी आपल्या मुलाची उमेदवारी जाहीर करून राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. राहुल आवाडे हेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. तसेच हातकणंगले आणि शिरोळमधूनही उमेदवार उभा करणार अशी घोषणा प्रकाश आवाडे यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. महायुतीला पाठिंबा दिल्यानंतरही त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. प्रकाश आवाडे यांनी कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांत संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. त्यांनी यापूर्वी देखील भाजपला पाठिंबा दिल्याचं आणि गेल्या 5 वर्षात प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत उभे असल्याचं नमूद केलं. राहुल आवाडे यांच्या उमेदवारीच्या निर्णयामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील दोन प्रमुख मतदारसंघात उमेदवार निश्चित झालेत. प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीसह हातकणंगले आणि शिरोळमधून उमेदवार देण्याचे संकेत दिले आहेत. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.